अहिल्यानगर पोलिसांनी गोवंश कत्तली करणाऱ्या टोळीवर केली कडक कारवाई. अहिल्यानगरमध्ये गोवंश संरक्षणासाठी पोलिसांची जबरदस्त कारवाई. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत झेंडीगेट परिसरात मोठ्या प्रमाणावर गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करणाऱ्या गुन्हेगारी टोळीवर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. या टोळीने महाराष्ट्रात बंदी असूनही गोवंश कत्तली व मांस विक्री करत लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण केला होता. पोलिसांनी वेळोवेळी गुन्हे दाखल करून टोळीची ठिकाणं उद्ध्वस्त केली. पोलीस निरीक्षक कोतवाली यांच्या मार्गदर्शनाखाली हद्दपार कारवाई करण्यात आली असून टोळी प्रमुख ओवेस रशीद शेख आणि सदस्यांना अहिल्यानगर जिल्हा हद्दीबाहेर एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. या टोळीवर भारतीय दंडसंहिता, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागवण्याविरोधी कायद्यानुसार गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी टोळीवर कडक कारवाई करून गोवंश संरक्षणासाठी प्रभावी पावले उचलली असून भविष्यात अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आमच्या पोलीस दलाचा कटाक्षी प्रतिसाद राहील, अशी भूमिका पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी व्यक्त केली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.